महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या ठाणे लोकसभा क्षेत्रासाठी भाजप आणि तसंच शिवसेना रिपाईनं भव्य मेळावा घेतलाय. महायुतीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यात महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यंदा राजन विचारे किमान एक लाखांच्या फरकानं जिंकून येतील असा दावा यावेळी एकनाथ शिंदे यांनी केला.
च्या वेळेस मिळालेल्या मतांपेक्षा जास्तीच्या लीडने, फरकाने ही जागा राजन विचारे महायुतीचे उमेदवार जिंकतील. कारण गेल्या दोन हजार चौदाला दोन लाख एक्क्याऐंशी हजाराचं मताधिक्य मिळालं होतं, पण त्यानंतर झालेल्या ज्या निवडणुका महापालिकेच्या, त्या तिन्ही महापालिकांमध्ये शिवसेना भाजपाची संख्या वाढली, मतं वाढली आणि त्यावेळेस पूर्णपणे त्या सगळ्या ताकदीचा या लोकसभेमध्ये फायदा होईल. आणि लोकांनी आता ठरवलंय, मन बनवलेलं आहे की पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी सगळ्यांनी मन तयार केले आणि सगळ्यांनी तयारीला लागलेले आहे. त्यामुळे राजन विचारे यांच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीपेक्षा मताधिक्य एक लाखापेक्षा जास्तीने वाढेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.